कया ज्ञान दीपा. नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा. नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती. नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. पांडुरंगा कुरु प्रथम नमन. दुसरे चरण संताच्या त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार बाबाजी सद्गुरुदास तुका मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या प्रस्तुत प्रसंग कीर्तन रूपी तुझ्यासाठी घेतलेला अभंग मोकळा करावा. अखिल कोट ब्रह्मांड चालक निर्गुण निराकार परमात्म्याचे स्वरूप सगुण साकार सामर्थ्याने जगासमोर मांडणारे श्रीमंत वैराग्यमूर्ती जगद्गुरु जगदंदनीय जगतमान्य देवनिवासी तुकोबाराय यांचा चार चरणाचा एका अशा आनंदाचं वर्णन करत आहेत जो आनंद आपण सण म्हणून साजरा करतो. आपल्याकडे दसरा दिवाळी हे जसं अधर्मावर धर्माचा विजय आहे तसं भगवंताच्या आगमनाचा काळ आहे. म्हणून या दसरा दिवाळीच्या शुभमुहूर्तावर आयोजक माननीय श्री मनोज भाऊ दांडगे यांच्या संयोजनातून हा संकीर्तन सोहळा अगदी सामर्थ्यानं इथं उपस्थित आहे. मी मनस्वी आभार मानते ज्यांचा खारीचा ना खारीचा वाटा या कीर्तनामध्ये आहे. कसं आहे ना दादा, सामर्थ्याने सांगते, तुम्ही माझं कीर्तन ठेवलंय म्हणून तुमचं कौतुक नाही, पण तुम्ही कुठल्या तरी कारणाने कीर्तन ठेवलंय म्हणून तुमचं कौतुक आहे. कारण कुठलंही असू द्या. हे बघा, तुम्ही एवढं जरी सुंदर कीर्तन ठेवलं तरी यातले नव्वद टक्के लोक म्हणणार इलेक्शन जवळ आले म्हणून ठेवलंय, काही वादच नाही त्याच्यामध्ये. त्यामुळे तुम्ही कशासाठी ठेवलं याच्यापेक्षा तुम्ही काय ठेवलं हे जास्त महत्वाचं आहे. कारण माणसं गोळा करायची महाराष्ट्रात फारशी अवघड नाहीये. लोकांच्या बुद्धिमत्तेची पातळी फार ढासळत चालली आहे माऊली. लोक गोळा करायची काय अवघड आहेत मला सांगा. या पाटलाऐवजी दुसरी पाटील बोलवली असती ह्याच्यापेक्षा शंभर कोटीने जास्त आली असती. माणसंच गोळा करायचं म्हटलं काय लागतं हो त्याला. लोकांना कानापेक्षा नजरेवर जास्त विश्वास राहायला लागलाय आजकाल. लोकांना श्रवण भक्ती राहिलीच नाहीये. लोकांना फक्त जे वासनिक डोळ्याला गोड लागतंय त्याला आनंद मिळवण्याची ताकद निर्माण झाली आहे. त्याच्यामुळं तुम्ही कशानिमित्त करताय त्याच्यापेक्षा तुम्ही करताय हे फार महत्वाचं आहे. कारण ही एक अशी गाडी आहे आपल्या देशाची, आपल्या राज्याची, जिला दोन चाकं अध्यात्म आणि राजसत्ता आहे. सत्तेचं आणि अध्यात्माचं चाक असले ना की ही गाडी सुरळीत पार पडणार हा विश्वास संतांचा सुद्धा आहे. कारण हे तसंच चालू गेलंय आजपर्यंत. जगद्गुरु तुकोबांचं कीर्तन आहे. छत्रपती शिवाजी महाराज कीर्तनाला मांडणी घालून मातीमध्ये बसतायत. तुकोबांनी पायाखालचं घोंगडं काढलं, छत्रपतींना बसायला टाकलं, सांगितलं राजा हिंदवी स्वराज्याचा धनी आहात, मातीत कशाला बसताय, घोंगड्यावर बसा. छत्रपतींनी सांगितलं बुवा आऊसाहेबांची शिकवण आहे, जोपर्यंत संतांच्या विचारावर चालत आयुष्य घालवतोय तोपर्यंत हिंदवी स्वराज्य स्वराज्य वाढवायची ताकद मनगटात आहे. ज्या दिवशी संतांच्या अवहेलना करायची बुद्धिमत्ता येईल, ज्या दिवशी संतांच्या सिंहासनावर बसेल त्या दिवशी आमच्या सिंहासनावर भलता बसल्याशिवाय राहणार नाही हे आम्हालाही कळतं. म्हणून तर हिंदवी स्वराज्य उभं राहिलं. हे डोक्यात घ्या आणि टाळी वाजू वाटली तर वाजवत जा. हं?
विदाऊट गव्हर्नमेंट सेल्स टॅक्स टाळी आहे. टाळी वाजवायची, टाळी वाजवायला काही लोड नाही महाराज, आहे की नाही? पण काय झालं ना, महाराष्ट्रात कोणीतरी कोणाचं तरी कौतुक करावं हे सगळ्यात मोठं कौतुकच झालं. का तर कोणीच कोणाचं कौतुक करायला तयार नाही हो. माऊली फार गोड म्हणतात, आपण याशी आपण मानती महंतपण भुगती असाधारण गर्वेन. स्वतःच्या स्वतःलाच राम मानणारी माणसं जन्माला आली, कुठला रावण मारायचा हे आम्हालाच कळत नाही. नाही, तुम्हीच विचार करा ना दादा, रावणा इतकं ताकदवर, बुद्धिवान आणि ज्ञानी कोणी नाही बरं का. फार मोठं ज्ञान आहे रावणाचं. आणि रावणाची वासना ही एवढी वाईट नाहीये. सीतामाईला उचलायचं कारण फक्त द्वेष आहे, मत्सर आहे, ईर्ष्या आहे, वासना नाहीये. मंदोदरीनं विचारावा कधीतरी रावणाला. अजून एकदा गांभीर्यपूर्ण सांगते, सीतामाईपेक्षा मंदोदरी सुंदर आहे. मंदोदरीचं दिसणं आणि मंदोदरीचं ज्ञान फार सामर्थ्यवंत होतं. त्यांनी विचारलं पतीला, रावणाला, का हो काय गरज आहे तुम्हाला? बरं मी असं माझं मत आहे, माझ्या शब्दांना माफ करा. मंदोदरी म्हणतात, उचललात ठीक आहे, अहंकार सिद्ध केला स्वतःचा, पण त्याचा फायदाही काही घेतला नाही तो तुम्ही. त्या रावणाने इतकं गोड उत्तर दिलं. रावण म्हटलं, अगं बाई, भिक्षा मागायला गेलो ज्या आईच्या दारात, तिला भिक्षा मागताना भिक्षाम दे ग बाई असं म्हटलो. आई म्हणलो की ग, एवढं वाईट तर मी पण नाही की एखाद्या स्त्रीला आई म्हणावं आणि तिच्यावर वाईट नजर टाकावी अशी अवलाद रावणाची नाही, म्हणून भोग घेतला नाही. मग तुम्ही विचार करा, त्या रावणापेक्षा आजके रावण बरे का? तो बराच की विचार आहे यांच्यापेक्षा. होय, बाया वाचवणारे आम्ही बाया नाचवायला लागलो, आमच्यातला रावण मारायचा आम्हाला सुधरेना, आम्ही काय रामनाम घेणार आहे, हो की नाही? अवघड आहे पण आमचं काही म्हणा, असू द्या, हरकत नाही. मग हे सगळं टाळण्यासाठी आम्हाला रामाचं राज्य हवंय, आम्हाला सत्तेचं. अर्थात सत्याची सत्ता असली की आम्हाला फारसं अवघड जाणार नाही देवा. धर्माला टिकवणारी, धर्माला जपणारी माणसं पाहिजे. तसे तर आम्ही फार सामर्थ्यवंत बघा. कौतुक आहे आम्हाला हिंदू धर्मात जन्माला आलो त्याचं. दगडालाही देव करायची ताकद ज्या अवलादीत आहे, अशा मातीत आणि अशा धर्मात जन्माला आलो, कौतुक आहे आम्हाला आमच्या देशाचं, मातीचं, धर्माचं, सगळ्याच गोष्टी जाण असली पाहिजे बघा. आणि कौतुक तर असलंच पाहिजे. मला कौतुक आहे माझ्या रामाचं आणि कृष्णाचं, जीव द्यायला तयार आहेत आम्ही त्या गोष्टीसाठी. बाकी बाकी काय घेऊन बसलात तुम्ही, हरकत नाही आम्हाला बाकीची काय. आणि हे टिकवलंच ना, सत्तेचं काय घेऊन बसलात? वाऱ्या हाती माप चाले सज्जनाचे, कीर्ती मुख त्याचे नारायण. जगाचा मालक त्याला मोठं करतो रे. माणूस प्रामाणिक असला पाहिजे. आपल्या सगळ्यांचं तसंच आहे दादा. पण विनंती आहे देवा, तुझं राज्य येण्यासाठी आम्हाला काही गोष्टी नाकारल्या पाहिजे. कारण बारा हजार वर्ष ज्या रामानं अयोध्येवर राज्य केलं, ते राज्य करायच्या आधी त्याला ही त्राटिका मारावीच लागते. ती त्राटिका म्हणजे अहंकार. राम म्हणजे ज्ञान आहे, लक्ष्मण म्हणजे वैराग्य आहे आणि भरत म्हणजे भक्ती आहे.
ज्ञानाला जगवायचं असेल तर त्राटिकेला, अहंकाराला मारावं लागतं. लक्ष्मणाला वैराग्याला निर्मित करायचं असेल तर अर्थात शूर्पणखेचे कान नाक कापावे लागतात, वासनाचे कान नाक कापावे लागतात. आणि सामर्थ्याने भक्ती टिकवायची असेल, भरत मिळवायचं असेल तर मंथरेचा आणि कैकईची निर्भत्सना करावी लागते, अवहेलना करावी लागते. अर्थात राम म्हणजे ज्ञान आहे, वैराग्य म्हणजे लक्ष्मण आहे आणि भरत म्हणजे भक्ती आहे. आणि अहंकार म्हणजे त्राटिका आहे, वासना म्हणजे शूर्पणखा आहे आणि लोभ म्हणजे मंथरा आणि कैकई आहे. वैराग्य.